आपल्या प्रांगणामध्ये उपस्थित आहेत म्हणल्यानंतर अचानकपणे आपण एक छोटासा कार्यक्रम त्यांच्या शुभ हस्ते करायचा आपण ठरवतोय आणि अगदी थोड्याशा वेळामध्ये आपण याचं नियोजन इथं केलेलं आहे. नेहमी तुम्ही वाचला असेल, ऐकला असेल, वाचाल तर वाचा. वाचन जर असेल तरच आपण टिकू शकतो. यासाठी वाचन फार आवश्यक आहे. अनेक क्षेत्रांमध्ये अनेक माहिती आपल्याला डोळ्यासमोर येते, पण पुस्तकाच्या रूपातलं जे वाचन आहे, जो गोडवा आहे, त्याचं वाचन व्हावं म्हणून वर्तमानपत्र, प्रत्येक वर्तमानपत्र अशी वेगवेगळी प्रत्येक वाचकापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि प्रत्येक वाचकाला त्याच्या पसंतीचं पुस्तक त्याच्यापर्यंत मिळालं पाहिजे. या पद्धतीनं कार्य त्यांच्या हस्ते नेहमीच चाललेलं असतं आणि त्यांनी या दिवाळीच्या सुट्टीमध्ये अनेक दिवाळी अंक या ठिकाणी मिळवलेले आहेत. ते तुम्हा सगळ्यांना वाचनासाठी मिळावे यासाठी एक छोटंसं आपण कौटुंबिकरित्या त्याचं उद्घाटन इथं करणार आहोत आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपल्या संस्थेचे माननीय श्री बिद्री साहेब यांनी स्वीकारावं असं मी त्यांना इथं विनंती करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री भुमकर सर, आपल्या संस्थेचे सचिव श्री कोल्हापुरे सर, संस्थेचे सचिव श्री गोयल साहेब, सदस्य श्री शालगर सर आणि आपल्या सर्व विभागाचे सर्व मुख्याध्यापक या सगळ्यांचं मी या कार्यक्रमात पुन्हा एकदा तुमच्या वतीनं, माझ्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि लगेच वेळ न घालवता मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण औपचारिकरित्या या ठिकाणी या दिवाळी अंक वाचकांचं या ठिकाणी उद्घाटन करावं. तुम्ही या की
आहे.
या.
गुरुवान सर जाऊ.
या. आपलं शरीर सुदृढ करण्याचा आपण प्रयत्न केला, तसं आपली बुद्धी आणि मन सुदृढ करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे वाचन. पुस्तकं वाचली पाहिजे आणि पुस्तकं ज्यावेळेला आपण वाचन करू त्यावेळेला आपल्याला माणसं वाचायला जमायला लागतं. आपल्याला पुढं जर जायचं असेल तर ज्ञान, विचार आपल्याला व्यक्त करावे लागतात. मला काय वाटतं याच्यापेक्षा आता आपल्याला ते बोलता आलं पाहिजे. आणि आता सध्या देखावाचं जग आहे, त्यामुळे आपल्यामध्ये जे आहे ते लोकांसमोर मांडता आलं पाहिजे. आणि हे मांडण्याचं हे कौशल्य आहे, हे आपल्याला असं मिळणार नाही. हे कौशल्य आहे. कौशल्य म्हणलं की त्याच्यासाठी सराव आला, त्यासाठी थोडेसे कष्ट आले आणि सगळ्यात बेस्ट कौशल्याचं आणि हे वेगवेगळ्या विचारवंतांचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर आपण वाचन केलं पाहिजे. आपले सर्व मान्यवर, आपले ट्रस्टी नेहमीच तुमच्या या उत्कर्षासाठी नेहमीच झटत असतात आणि त्याचा
विद्यार्थी मित्रांनो, दिवाळी संपली, शाळा सुरू झाली, सुट्ट्या संपल्यात. आपण दिवाळी आज जो आपण दिवाळी अंकाचा जो उद्घाटन सोहळा ठेवला आहे, सरांनी अगदी थोड्या वेळात, अगदी म्हणजे आम्ही आल्यावर लगेच थोड्या वेळात फार इमिजिएट हे ठरवलं आणि केलं, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे अभिनंदन की एवढ्या कमी वेळात, म्हणजे आपले सर वगैरे आपली शाळा किती फास्ट आहे विद्यार्थ्यांना, लगेच लगेच त्यांनी करून ह्याचं उद्घाटन केलं. आणि दिवाळी म्हणजे कशी आहे, सांस्कृतिक काम आहे. दिवाळी ही अशी आहे की प्रत्येकाचा सण आहे दिवाळी, प्रत्येकाचा सण दिवाळी. आणि दिवाळीला आपण घरी सांस्कृतिक म्हणा, गोडधोड हे दिवाळीला असतात, त्यामुळे लोकांना सगळ्यांना दिवाळी जास्त वाटते. आणि दिवाळीनिमित्त ही जरी असली तरी वाचनाची मेजवानी म्हणा किंवा आपल्याला ज्ञानाची मेजवानी, हे पुस्तक लिहिणारे आपले लिहिणारे लेखक, कवी हे आपल्याला ज्ञानाची मेजवानी देतात आणि ही ज्ञानाची मेजवानी घेऊनच आपण पुढे जात असतो. त्यामुळे दिवाळी अंकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता तुम्ही मोबाईलच्या युगात असल्यामुळे तुम्हाला तेवढं महत्त्व, पण अगोदर जे होतं की दिवाळी अंकाची प्रत्येकाची एक वैयक्तिक स्पर्धा असायची आणि कुणी किती वाचले हे शाळेत सांगितलं जायचं की मी हे 4 वाचलो, की मी ते 4 दिवाळी अंक वाचले, किंवा दिवाळी अंकाची आतुरतेने वाट पाहिली जायची की कुणाचा अंक आलाय, कुणाचा किती चांगला आहे. आता मोबाईल युगात तरीही फुलवंत सर म्हणा की आपल्या सगळ्यांनी, आपल्या सगळ्या शाळे मुख्याध्यापकांनी म्हणा, आपल्या ट्रस्टी, आपण हे जोपासलं की वाचणं किती महत्त्वाचं आहे. वाचणं महत्त्वाचं आहे आणि त्यातूनच आपल्याला ज्ञान मिळणार आहे. वाचणं आणि लिहिण्याने जो ज्ञान आपल्या कायम लक्षात राहणार आहे, हे मोबाईलने कधीच लक्षात राहणार नाही. त्यामुळे वाचणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष श्री बिद्री सर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. आपण आज जो उद्घाटन केला आणि मला जे अध्यक्षपद बहाल केलं त्याच्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. आज जो आपण उद्घाटन केलं त्याच्यामध्ये दोन पुस्तक आणि लेखक आपण वाचन करायला पाहिजे, त्याच्यामुळे आपली भाषा सुधारते आणि लेखन पद्धती पण सुधारते. अजून एक पुस्तक आहे ज्ञानेश्वरी म्हणून आहे, पसायदान म्हणून एक पुस्तक आहे, फार मस्त पुस्तक आहे. आपण सर्वांनी ते वाचावं आणि त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ना ते म्हणजे तुमच्या उपयोगी आहे. आणि आपण कुठं पण गेल्यानंतर जी आपण बोलणार आहे प्रत्येकाकडं, त्यामुळे ती भाषा सुधारते, आपली भाषेची शैली सुधारते. त्याच्यामुळे आपण समोरच्याला इम्प्रेस करू शकतो. ते जरूर पुस्तक सर्वांनी विद्यार्थ्यांनी वाचावं एवढी एक अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवतो.